चला मस्तपैकी तळायला. चला वडी कोणाला खायची? दादू भारी अशा कुरकुरीत झाल्यात, बिलकुल तेल धरलं नाही, अशा खरपूस मस्तपैकी झालेले. मग आता हे पानगोबी आहे आणि आपण याच्यापासून भाजी बनवतो, धपाटे, वडे, याच्यापासून भजे पण होतात, काय पण वस्तू याच्यापासून मस्त खायचा खमंग पदार्थ तयार होतो. तर चला म्हणलं तसंच आज मी पण असा वेगळा असा खमंग असं छानपैकी आज वेगळी रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ही पत्तागोबी आहे, तर मी हिची वरची वरची पानं अगोदर काढून टाकणार आहे. वरचे दोन तीन पडदे होते ते काढून टाकले, कारण वर धूळ घाण गुण असते म्हणून काढली स्वच्छ. तर आता हे मी काय करणार आहे, आता जितका लागेल तितका घेणार आहे मी, आपल्या घरातल्या खाण्याच्या मेंबरवरून करायचं आपल्याला ह्याची मी बनवणार आहे रेसिपी. तर चला तुम्ही आता याला कट करून घेणार आहे. मी ह्या गोबीचा चांगला अर्धा भाग घेतलेला आहे कट करून, तर मला इतकाच पुरेसा होतोय. तर पाहे मी कशी थोडीशी मोठी मोठी कट केलेली आहे, कारण एकदम चाकून एकदम बारीक पण आपण कट करू शकतो. तर मी थोडीशी मोठी घेतलेली आहे, कारण आता मी काय करणार आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं हे बारीक करून घेणार आहे फिरवून. मिक्सरच्या जारमधून याला फिरवून घ्यायची. याला धुवू पण शकता तुम्ही पाण्यातून, पण मी धुतली नाही, कारण कसं हे वरचे दोन तीन पडदे पूर्ण मी काढलेले आणि आतून स्वच्छ आहे, याला नाही धुतली तरी चालते, कारण आपलं कुठं बी लोळते भाजीपाला धूळ लागते म्हणून आपण धुवून काढतो वरचं, ते वरचं पूर्ण काढून टाकलेलं आहे. या एकदम आतला भाग घेतलेला आहे, त्यामुळे मी धुतलेली नाही, तुम्ही धुवून पण घेऊ शकता. तर चला मी ह्या दोन भागामध्ये हे थोडंसं बारीक करून घेणार आहे. तर पहा ह्या पहा अशा पद्धतीनं मी हे पहा अशी बारीक करून घेतलेले आहे. आणि तुम्ही चाकून किंवा सुऱ्यानं कशानं पण तुम्ही एकदम बारीक जमले तर करू शकता, पण मी असं ह्यानं घेतलेलं थोडंसं बारीक करून ह्या पासं चांगलं असं हे पण राहिलेलं अर्धा भाग मी असं. मंडळी आता हे अशा पद्धतीनं पूर्ण हे गोबी अशी बारीक करून घेतलेली आहे. तर आता ज्या भांड्यातून बारीक केली त्याच भांड्यात मी काय करणार आहे, ह्या पाच चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, तुम्ही तिखट आवडीनुसार घेऊ शकता. तर मिरची धुवून घेतलेले कट करून, आणि याच्यातच मी गावरान लसूण पण घेतलेलं आहे थोडासा, तुम्ही लसूण स्किप पण करू शकता. आणि यामध्ये मी थोडंसं जिरं पण घेतलेले. आता हे थोडंसं मी भरड भरड मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आहे मिक्सरमधून या पहा मस्तपैकी झालेले बारीक, या पहा असं भरड भरड केलेले. तर आता हे पण याच्यात घालून घ्यायचं. मी या हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण वापरू शकता. मध्ये मी अर्धा चमचा धना पावडर घालणार आहे, चवीनुसार मीठ.
कोथिंबीर कट केलेली, हे कवळ्या काड्या पण घेतलेले आहेत, पाव चमचा हळद. नाही का मंडळी, हे मी आता हे गोबी आहे ना कट केलेली पत्तागोबी, त्याला वरून पाणी घ्यायची गरज नाही, कारण ह्याला अंगचंच पाणी असतं याच्यामध्ये भरपूर, त्यामुळे याच्यात बसेल तेवढं पीठ घ्यायचं. तर याच्यातमध्ये एक वाटीभर समजा सपट वाटी एक बेसन पीठ घेतलेले, बेसन घेतले आणि त्याच वाटीनं तांदळाचं पीठ पण मी एक वाटी घेतलेले. मी थोडासा ओवा चांगला हातावर चोळून घेतलेले. नंतर गावरान तीळ चांगले पोहे खायचे, दोन चमचेचा अंदाज गावरान तीळ पण घेतलेले, कारण आपल्याला वरतून पण तीळ लागणार आहेत लावायला. ते जरी मी हिरवी मिरची टाकली ना तर तुम्ही पुन्हा आणखीन तिखट आवडत असलं तर थोडंसं लाल तिखट पण याच्यात टाकू शकता. याच्यात हे काश्मीरी लाल मिरची पावडर असते, त्याला कलर छान लाल येतो आणि तिखट नसते पण लाल असते, कलर लाल येतो छान. हे पण मी थोडीशी टाकली. पूर्ण असं एकजीव करून असं मिक्स करून घेऊ. पाय बिलकुल पाण्याची गरज पडत नाही, पत्तागोबीमध्ये पाणी खूप असतं. हा मंडळी, ह्या पा पूर्ण त्या अंगच्या पाण्यामध्येच हे झालं, याला वरून पाण्याची गरज नाही. आणि जर पीठ एखादं कमी जास्त झालं तर घट्ट जास्त झालं तर तुम्ही पाणी वरून पण घेऊ शकता, पण ह्या पा मला पाण्याची गरज पडली नाही. ह्या पा एकदम असं बरोबर झालं पीठ पण. तर मंडळी पहा एकदम मस्त असं झालेलं आहे, जास्त सैल नाही पुन्हा जास्त घट्ट नाही, बिलकुल असं प्रमाणात पीठ पण पडलेलं आहे. ह्या पहा मस्त झालेलं आहे. तर चला आता त्याला बाकीची तयारी करायची. तर नाही का मंडळी, पत्तागोबी आपण थालपीठ धपाटे भाजी असं काही करून खातो, पण कधी तर नाही का असं वेगळं काहीतरी करून खाल्लं पाहिजे. हे करण्याचा पण आनंद वेगळा असतो आणि खाण्याचा पण आनंद काही वेगळाच असतो. तर चला म्हणलं आज आपण काहीतरी वेगळंच करून पाहू. आता मी काय करणार आहे, हा जे आहे ना पत्तागोबीचा गोळा तयार केलेला, तर ह्या पाही लोखंडाची कढई, ही स्टँड आहे आपलं पातेले ठेवायचं. तर याच्यात मी असं पाणी टाकणार आहे खाली, एक चांगला एक तांब्या दीड तांब्या पाणी, आणि त्याच्यामध्ये हे स्टँड मांडलेले. आणि आता हा जो थळ आहे ना त्याच्या मापाचं भांडं ताट बघायचं, हे याला आतून तेल लावून त्याच्यामध्ये हे थालपीठासारखं मी लावून घेणार आहे. हे पहा, असं थोडंसं तेल लावून घेणार आहे.
आता मी हे याच्यामध्ये लावून घेते. पूर्ण असं थापटून घ्यायचं. थोडंसं जाड होते, काय होत हरकत नाही, जाड झालं तर मस्त वाफून निघते. लावलेले आणि आता हे याच्यात मांडून मी लाकडी शेगडीवर बनवणार आहे आणि याला वरतून थोडीशी तीळ टाकणार आहे. भरपूर सारे असे मी तीळ वरून टाकणार आहे. स्टँडवर पाणी टाकले. आता इथं मस्त थाळा त्या आकाराचा बसून आता हे झाकून चला हे आता लाकडी शेगडीवर ठेवायचं आपल्याला. मस्त आता हे शेगडी पेटवलेली छानपैकी. आता हे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं कमी जाळावर हे राहू द्यायचं, असं मस्तपैकी वापरते. साडेआठला लावलेले, आता आता हे पावणे नऊला खोलून पाहायचं. ते पंधरा मिनिट झालेले आहेत, आपण पाहू. हे पहा ताट एकीकडं झुकलं होतं, तर त्यामुळे हे थोडंसं खालची जाळाची आळ आली थोडीशी, मग काळपट दिसायले. तर पहा आता झालं का बघू. हे पहा एकदम छानपैकी चिटकलं नाही. पहा हे पहा बिलकुल चिटकलं नाही, हे मस्तपैकी वापरलेले. चला तर ह्याला उतरून घेऊन हे मस्त थंड करू. पहा उकळलेले. तर पहा हे आता काय करायचं, ह्याला थोडंसं एक दहा पंधरा मिनटं चांगलं दहा मिनिट चांगलं थंड करायचं. हे जाळ असतो लाकडाचा, ते ताट असं थोडंसं वाकडं झाल्यामुळे ही जाळाची आळ लागलेली. पण काय नाही, आपण चुलीवर भाकरी भाजतो ना, भाकरीला काळं लागतं ना, काय नाही येत काळं लागलं तरी. आता हे मस्त थंड झालेले, तर ह्याला मी असे गोल किंवा त्रिकोणी चौकोनी कशा कसे आपल्याला आवडेल तशा वड्या कट करून घ्यायच्या. तरी पहा असे चाकूच्या ना अशा वड्या कट करून घेतलेले तर निघले. तर चला आपण या ताटामध्ये थोडंसं पालथं करून निघते का पाहू. तर हे ताट काळं म्हणजे आपण लाकडा शेगडी केलेले आहेत ना वड्या, तर ते एरे लाकडाच्या शेगडीवर चुलून थोडेसे भांडे काळे होतातच, त्यामुळे हे थोडंसं जाळाने ना काळं झालेले. तर चला आता हे आपण पालथं घालून बघू निघते का. अरे वा, किती मस्त निघलेले. पण मी आता थोडंसं गरम खालची बाजू होती, तर मी नाही का कट केलेल्या खालची बाजू वडे आता पाहूत याला काढून घेऊत. तरी पहा पुन्हा मी या ताटात अजून उलटं केलं, हे पहा किती छान वड्या निघलेल्या आहेत. हे पहा ह्या पहा एकदम भारी अशा वड्या निघलेल्या आहेत. ह्या पहा, चला त्या सगळ्या काढून घेऊ. तर मंडळी पहा किती मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. ह्या पहा बिलकुल असे झाले नाही, पहा अशा हे झाले छान. तर याला नाही का तुम्ही अशाच पण खाऊ शकता. मी आता थोडासा तुकडा खाल्ला, एकदम भारी असा टेस्टेड झालेला आहे. आणि ह्याला पण तुम्ही तळून पण घेऊ शकता किंवा फोडणी करून फ्राय पण करू शकता. तर मी आता याला काय करणार आहे, मस्तपैकी अशा तळून घेणार आहे. तेल पण मस्त तापलेले, भांडे खराब नाहीत, एक कढई एक असतात. आता ज्याच्यात वड्या केल्या तेच ताटात ठेवल्यात आणि जे वरती झाकलं त्यात मी तळून काढणार आहे. भांडे पण बिलकुल खराब नाही केले जास्त. तर चला तसा तेल तापले, चला चला मस्तपैकी तळायला. चला वडी कोणाला खायची दादू? भारी अशा कुरकुरीत झाल्यात, बिलकुल तेल धरलं नाही, अशा खरपूस मस्तपैकी झालेले आहेत. पहा एकदम असं बिलकुल तेल लागलं नाही, तेल धरलं नाही नाही एकदम छान अशा खरपूस झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने ह्या बाकीच्या पण तळून घ्यायच्या. तयार मस्त खरपूस असे. तर मंडळी ह्या पाच झाल्या. आता ह्याला काय नाव द्यायचे ते तुम्हीच कमेंट करून सांगा, कारण पत्ता गोबीचं पाण्याचा एक थेंबही न टाकता मस्त लाकडाच्या शेगडीवर बनवलेले आहे. तर एकदम भारी आणि कुरकुरी झालेले. आणि पाहायचा बिलकुल ह्याला असं तेल लागले, पहा तळून काढलं पण बिलकुल तेल धरले नाही, एकदम मस्त. आम्ही एक एक टेस्ट पण भेटली, एकदम छान असं टेस्टला झालेले. तर मंडळी तुम्ही पण अशा अशा पद्धतीने वेगवेगळा पदार्थ कधीतरी खाऊन बघा आणि पहा पहा मग टेस्टला किती भारी लागते. तर कसे वाटले आमचे पत्तागोबीचा नवीन पदार्थ साध्या सोप्या पद्धतीने केलेला, आवडला जरूर जरूर कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.